एक पुन्हा एकदा सांगा.
इथून आम्ही आंतरवाल्याहून सकाळी नऊ वाजता निघणार आहे वीस जानेवारीला. मुक्काम पडले त्या पद्धतीनं आम्ही इथून पाथर्डी नगर मार्गे पुणे शिवाजीनगर एक्सप्रेस मार्गे हवेनं त्या आम्ही मुंबईला जाणार आहेत. टप्पे सगळे ठरलेत. मराठा समाज ज्या ज्या पद्धतीनं रोडवरती त्यांना जसं जसं सहभागी होता येईल तसं येईल, परंतु आम्ही सुद्धा टप्प्या टप्प्या देणार आहेत. ते गनिमी कावे खेळते तर आम्ही बी काही टप्पे पाडले, आम्ही सगळंच आम्ही बी नाही सांगणार. आम्ही सुरुवातीला थोडे दिसणार, पण नंतर गेल्यावर त्यांना इतके दिसणार की त्यांना आधी वाटन हे संपल्यात विषय जमा आहे, आणि तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात येईल हे भुतडा आले कुठून इतके.
नऊ परवा तुम्ही नऊ नऊ वाजता इथून निघणार, म्हणजे इथं ज्या लोकांना जमायचे त्या लोकांना उद्या संध्याकाळीच इथं दाखल व्हावं लागेल.
नाही सकाळी येते ना, हे थंडी एक आकड्याला काय आले ते सकाळी येते नाही येते मग रातची, त्यांचा काय भरोसा नाही, मी नाही सांगू शकत रातची येणार आहे का. तेव्हा असंच वाटलं आम्हाला सकाळी येते रातचीच ग्राउंड फुल झालं. येते बी आता तरायला लागले मराठी, आता स्वतःच्या लेकराचा एवढा अपमान करायला लागलेत, नोंदी असून द्यायनात वाटोळं करायला लागले, तर मराठी घरी झोपते कसे आता? आता नाही झोपत मराठी घरी, आणि मराठ्यांनी घरी झोप नका, आता बाहेर पडा.
आता इशारा काय तुम्हाला ह्या शेवटच्या बैठकीनंतर?
करते एक दोन दिवस प्रयत्न, वाटतं त्यांच्या उठले जरी ते गेले तरी वाटतं ते धरपड मारपड मारते उड्या थोड्या धरपड मारपड मारते, नसता मग याचा सरकारचा दोष आहे असं समजू, प्रशासन सरकारच्या पुढे नाही. धन्यवाद.
वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता मुंबईकडे रवाना होणार असल्याच्या आपल्या भूमिकेवर manoj jarange patil ठाम आहेत.